मी सुरेंद्र टिंगणे, राष्ट्रीय नागपूर कॉर्पोरेशन एम्प्लॉईज असोसिएशन जी नागपूर महानगरपालिकेमध्ये मान्यताप्राप्त संघटना आहे त्या संघटनेचा अध्यक्ष आहे. संघटनेच्या वतीने मागील सहा सात महिन्यापासून आयुक्त महोदयांशी पत्रव्यवहार आणि चर्चा झाली. विविध मागण्या आहेत, त्या मागण्यांवर सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांनी शब्द दिला होता की बा काही झालं तरी मी तुमच्या मागण्या निकाली काढतो, परंतु अजूनपर्यंत त्या निकाली काढल्या नसल्यामुळं आम्हाला आज इथे धरणे आंदोलन करावं लागत आहे. महाराष्ट्रात सर्व महानगरपालिका नगरपालिकेला एक एक दोन हजार सोळा पासून सातवा वेतन आयोग लागू झाला, परंतु नागपूर महानगरपालिकेला एक सप्टेंबर दोन हजार एकोणीस पासून सातवा वेतन आयोग लागू झाला. त्यामुळं चव्वेचाळीस महिन्याची थकबाकी पासून आम्ही वंचित आहोत. ही थकबाकी आणि सातवा वेतन आयोग सोळा पासून लागू करावा याच्याकरता आयुक्त महोदयांना वारंवार आम्ही विनंती केली. एवढं दोन डी एचा बकाया प्रशासनाकडे शिल्लक आहे. आम्ही त्यांना मागणी केलेली आहे की गणपती उत्सवाच्या आधी जो डी एचा एरियस आहे तो तुम्ही एकमुश्त द्या. होतं काय, मागे तीस महिन्याचा डी एचा एरियस आमचा बाकी आहे, तो टप्प्याटप्प्याने एक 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 महिन्यात दिला चालला आहे. तुम्ही घेताना एक मुस्त घेता आणि या नागपूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दर महिन्यात तुकड्या तुकड्यामध्ये वाटप सुरू आहे. ती प्रथा बंद करून एकमुश्त तुम्ही आम्हाला देण्यात यावी ही सुद्धा आमची मागणी आहे. जे कर्मचारी ते मग टॅक्स डिपार्टमेंटचे असो, सिव्हिल ऑफिसचे असो, आमचा सफाई कामगार असो, जो सुट्टीच्या दिवशी काम करतो त्याला त्याचा मोबदला मिळाला पाहिजे, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. आणि या मागण्यांवर प्रशासन लक्ष देणार नाही, त्या निकाली काढणार नाही, तर ना इलाजास्तव संघटनेला मोठ्या प्रमाणात रस्त्यावर येऊन आंदोलन करावं लागेल. आली वेळ तर बेमुदत संप सुद्धा करावा लागेल, याची प्रशासनाने दखल घ्यायला पाहिजे. एवढंच आजच्या या प्रसंगी मी आपणास सांगू इच्छितो. धन्यवाद. हम एक हैं, हम एक हैं.
कर्मचारी एकता कर्मचारी एकता कर्मचारी एकता
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
विजय असो, विजय असो, विजय असो. हम एक हैं, हम एक हैं.